नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल मला खूप सारं मिस केलं असेल. काल मी नाही व्हिडिओ करू शकले कारण माझी तब्येत ठीक नव्हती. तर आजसुद्धा तब्येतीचं थोडंसं हे आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला नाही करमत म्हणून 5 मिनिटाचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी आले आहे. आहे अमावस्या, ज्येष्ठी अमावस्या. तर अमावस्येला करायचे उपाय. आता खूप सारं सगळं ढुंढाळून झालं असेल सगळ्यांचंच की अमावस्येला काय उपाय करायचे. काय कारण सांगते तुम्हाला काय झालेलं आहे की या गोष्टींना आता ज्ञानच लागत नाहीये. यूट्यूबवर यायला ज्ञानच लागत नाहीये. कुणी उठावं, कुणी सुटावं आणि कुणी उपाय सांगत सुटावं, असं हे झालेलं आहे सध्या. पूर्वी असं होतं का हो? नव्हतं की ज्योतिषशास्त्राचा गाढ अभ्यास असल्याशिवाय कधी कुणी कुणाला रेमेडी द्यायचं नाही किंवा उपाय द्यायचं नाही आणि त्यावेळीस नक्षत्र, ग्रह, तारे हे आपल्यावर खुश राहायचे आणि त्याच्यानंतर आपलं. पण आजकाल कशालाही काहीही रेमेडी दिल्या जातात आणि दिशा भूल होते आणि उलटं आपल्या आयुष्यामध्ये त्याच्याबद्दलच्या वाईट फळं आपल्याला मिळायला सुरुवात होतात. त्यामुळं काय पहिल्यापासून सांगितलेलं, योग्य पंडित, योग्य ज्योतिषी, योग्य काय असेल त्याच्याकडनं, योग्य ग्रँडमास्टर रेखी यांच्याकडनं सल्ला घ्या, यांच्याकडनं रेमेडी घ्या, म्हणजे आयुष्यात तुमच्या कल्याण होईल. हे आपली पूर्व परंपरागत लोक बोलत आलेली आहे. तर थोडासा या गोष्टीचा सुद्धा शांततेनं विचार करत जा तुम्ही कुणाची रेमेडी डायरेक्ट फॉलो करताना की बाबा ह्यानं काय होईल, ह्याचा असर होईल का किंवा ह्याचे अजून काही वाईट परिणाम होतील का आपल्यावर, या गोष्टीचा जरूर विचार करत जा. एक माझ्याकडनं नेहमीचं तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगणं असतं, ते मी सांगायचं काम तुम्हाला करत आहे. बाकी सगळं ओम साईराम. तर चला आपण अमावस्येला काय करायचंय? काही करायचं नाहीये. जुनेच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की जे पुरातन काळापासून चालत आलेले आहेत आणि तेच 1000% अमावस्येसाठी खरे आहेत. सगळ्यात पहिलं अमावस्येच्या रात्री आपलं घर, आपली गाडी, या सगळ्या गोष्टी, आपलं अंगण, या सगळ्या गोष्टी स्वच्छ करा. घरामध्ये जाळ्या जळमटं अमावस्येच्या दिवशी ठेवू नका. फाटके तुटके कपडे, फाटक्या तुटक्या चप्पल, बंद पडलेली घड्याळं, भंगार सामान या सगळ्या गोष्टी घराच्या बाहेर काढत जा. जेवढं घर स्वच्छ करता येईल तेवढं करा. जेवढे देव स्वच्छ करून त्यांना गोमूत्र वगैरे शिंपडून तिथं पावित्र्य आणा. घरभर गोमूत्र शिंपडा अमावस्येच्या दिवशी. संध्याकाळी दहीभाताचा, दिवसाची अमावस्या आत्ता आहे तर आत्ता दहीभाताचा नैवेद्य कावळ्यांसाठी म्हणजे पित्रांसाठी एकतर नदीच्या काठी नेऊन ठेवा किंवा आपल्याकडं सोय असेल गावभागामध्ये पत्र्यावर ठेवला तरी 100 कावळे येतात किंवा नदी पण असते. तर अमावस्या ही पित्रांना तर्पण करण्यासाठी फार महत्त्वाची आहे. जेवढं आपण आपल्या पित्रांना खुश ठेवू तेवढं आपलं पुढचं आयुष्य हे सुखी समाधानी होतं. तर त्यासाठी पित्रांची आठवण काढणं गरजेचं असतं अमावस्येच्या दिवशी. असं तर रोज काढावी, पण पित्रांना तर्पण देणं किंवा अन्नदान करणं हे त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी अतिशय गरजेचं असतं. त्यामुळं प्रत्येकानं काहीही करा तुम्ही, घरात पोळी भाजी असू दे, दहीभात असू दे, तो पत्र्यावर किंवा एखाद्या स्मशानभूमीच्या तिथं शेजारी किंवा नदीवर असा कुठेही ठेवू शकता, जेणेकरून ते कावळाच खाईल तेव्हाच ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचणार आहे. तर सगळ्यात पहिली अमावस्येला आठवण काढायची ती स्वच्छतेची, दुसरी आठवण काढायची ती पितरांची आणि तिसरी आठवण काढायची ती लक्ष्मी मातेची. तर काही काळापुरतं पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मी आणि विष्णूंचा वास असतो, म्हणून अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालून तिथं तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा, साखर सगळीकडे हे करावी, त्यामुळं लक्ष्मी माता प्रसन्न होते. हे सगळं करून झाल्यावर हाताची ओंजळ करून पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला ज्या आर्थिक अडचणी आहेत किंवा ज्या काही तुमच्या अडचणी आहेत या पिंपळाच्या झाडाला, हे पिंपळ देवता, हे विष्णू भगवान, हे लक्ष्मी माता, माझ्या या अडचणी आहेत तर त्या दूर कर, माझ्या आयुष्यात सुख समाधान शांती येऊ दे म्हणून नमस्कार करावा आणि आहे त्या पावलानं घरी जावं, हातपाय धुवून आपल्या आपल्या घरात जावं, कुठेही मागं वळून बघू नये. अतिशय पॉवरफुल उपाय आहे. आता संध्याकाळी करायचे उपाय सांगते तुम्हाला. अमावस्येला हे सगळं आपल्याला सकाळी करायचं आणि अमावस्येच्या दिवशी रात्री करायचे उपाय आता तुम्ही नीट ऐका की सगळ्या उपायात पॉवरफुल उपाय तुम्हाला मी फक्त सांगत असते. जसे मी हाय पॉवर क्रिस्टल विकते तसे उपाय पण हाय पॉवरच सांगत असते. प्रोटेक्शन सॉल्ट ज्यांच्याकडं आहे त्यांच्याकडं, नसेल प्रोटेक्शन सॉल्ट, मनी सॉल्ट नवीन आहे आपलं लक सॉल्ट, मनी सॉल्ट ते, किंवा मग काही नसेल तर समुद्री साधं मीठ, यापैकी किंवा अगदी तेही नसेल तर बारीक मीठ, कुठलंही घ्या. सगळ्यात त्याला हे आहे की मनी सॉल्ट आणि प्रोटेक्शन सॉल्ट असावं, ही बाकी त्याच्यावरची, कारण त्याच्यावर क्रिया केलेल्या असतात, त्यात जे ऑइल आपल्याला हवेत मनी मॅग्नेटचे किंवा निगेटिव्ह एनर्जी दूर व्हायचे ते त्याच्यात घातलेले असतात, म्हणून त्या त्या प्रकारे ते मिठ आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा संध्याकाळी 6 वाजता 4 कागदाचे तुकडे करायचे, एक एक चिमट त्यात प्रोटेक्शन मीठ घालायचं आणि घराच्या आपल्या चारी, घराच्या 5 खोल्या आहेत तर त्यापैकी जे 4 कोपरे होतात त्या 4 कोपऱ्यांमध्ये मीठ ठेवून टाकायचं. त्याच प्रकारे आणखीन 4 करा. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये असाल तर फक्त एक बाल्कनीमध्ये 2 1 2 तुम्हाला काय जे शक्य असेल तेवढं मीठ ठेवा. बाकी खाली घरं असतील त्यांनी घराच्या चारी बाजूला पुन्हा एकदा बाहेर त्याच ठिकाणी मीठ ठेवलं तर अतिउत्तम आहे.
त्यानंतर आता ज्यांना खाली घरं आहेत, जमू शकतं, त्यांनी दही भात आणि त्यामध्ये पिवळी मोहरी घालून जर अख्ख्या घराच्या भोवतीनं दोन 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 शीताचा शिडकावा केला तर म्हणतात जेव्हा आपले म्हणजे पित्र असतील किंवा जमिनीवरचे छोटे जीव असतील किंवा अजून काही वाईट शक्ती असतील तर ते तिथंच ते खातात आणि निघून जातात. घराच्या आतमध्ये निगेटिव्ह ऊर्जा कुठं येत नाही. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळी आपण टांगलेले इव्हल I, आपण टांगलेले ब्लॅक क्रिस्टल, सुरी, या ज्या निगेटिव्ह एनर्जी आपल्या हे करणाऱ्या वस्तू आहेत त्या सगळ्यांना स्वच्छ करून धूपबत्ती दाखवावी, म्हणजे त्या चार्ज होतात आणि निगेटिव्ह एनर्जी जरी अमावस्येची घरात येत असेल तरी सुद्धा येत नाही. भांडणं होतात अमावस्या पौर्णिमेला घरात, तर सगळ्यांनी मिळूनच ठरवायचं की कोणीच कोणाशी बोलायचं नाही. या दृष्टीनं मौन व्रत पण पाळलं जातं, भांडणं पण होत नाहीत आणि अमावस्येचं आपल्याला पुण्य पण मिळतं. कारण मौनी अमावस्येलाच मौन पाळावं असं नाही, तर प्रत्येक अमावस्येला भांडणं होण्यापेक्षा मौन पाळलं अमावस्येच्या दिवशी तर ते अतिशय योग्य असतं. त्याच्यामुळं घरामध्ये भांडणं सुद्धा होणार नाहीत. दुसरं की सगळ्यात आणि शेवटचा उपाय तो म्हणजे कापूर होम आपला जो पूर्वपरंपरागत चालत आलेला आहे की एक नारळ घ्यावा, त्याच्या शेंड्या काढाव्या, त्याच्यावर भीमसेनी कापूर हा प्रज्वलित करावा आणि देवापासून ते किचनपासून ते शेवटी सर्व घरभर फिरून शेवट यावं आपल्या दारावर, म्हणजे घराच्या चौकटीवर. घराच्या चौकटीवरनं सुद्धा 7 वेळा उलट्या दिशेनं उतरवावा आणि बाहेर जाऊन तो जोरात आपटावा. तो आपल्याला खायचा नाहीये, तो आपल्याला काही करायचं नाहीये, जिथं आपटल तिथं सोडून द्यायचं आहे. अगदी रस्त्यात आला असं वाटलं तर आजूबाजूला कडेला तुम्ही तो उचलून टाकू शकता, पण त्यापेक्षा वेगळं त्याला परत हात लावायचा किंवा काय, आपल्या घरातली सगळी निगेटिव्ह ऊर्जांचे नारळ स्वरूपानं आपण तिथं हे करून टाकलेलं असतं, गेलेले असतात त्या निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातनं. बस एवढेच उपाय खूप आहेत. अमावस्येला आपल्या कामकाजाच्या वेळेतनं वेळ काढून जर उपायच करायचे आहेत तर एवढे उपाय हे आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत. तर चला आता मी आज तुम्हाला दाखवते की नवग्रह प्लेट. आता नवग्रह चौकी आपली लाकडी झाली, त्याची किंमत असायची 1500 रुपये, 1200 रुपये. नवग्रह क्रिस्टल चौकी तर आपली अफलातून काम करते, पण तिचे दर जास्त आहे. तर इथं सुद्धा नवी ग्रहांचे क्रिस्टल घालून वरती नवग्रह क्रिस्टलचं मी हे बनवलेलं आहे, यंत्र बनवले. याच्यात नवीन क्रिस्टल ठेवायला सोपी, रविवारी पूजा करून तुम्ही अगदी याच्याच ड्रॉवरमध्ये घालून ठेवू शकता, देवघराच्या ड्रॉवरमध्ये ठेवू शकता, घराच्या कपाटात ठेवू शकता, वर ठेवू शकता, कुठेही ठेवू शकता. फक्त दर रविवारी जे कोणी विचारतं ना नवग्रह चौकीची पूजा कशी करायची, तर नवग्रह चौकीची पूजा ही फक्त फक्त रविवारी करायची. या सगळ्यांना धूप दाखवायचा, कुंकू हळदी कुंकू असलं काही व्हायचं नाही.
धूप आणि एक फूल वाहिलं तरी सुद्धा चालेल, पण हळदी कुंकू कोणत्याही परिस्थितीत क्रिस्टलला लावायचं नाही. रेकी ऊर्जा आणि हळदी कुंकू ऊर्जा या दोन ऊर्जा वेगळ्या वेगळ्या असतात, त्यामुळं इथं नवग्रहाला सगळ्याला हळदी कुंकू काय लावून बसून असं नका करू. हळदी कुंकवासाठी देव आपल्याला देवानं दिलेले आहे तर त्याला. तर आज ही नवीन तुमच्या पुढं येत आहे नवग्रह चौकी. तर चला बुकिंग फास्ट करा, किमतीला स्टेटस टाकलेला आहे तो बघा आणि बुकिंग फास्ट करा. तर आजचा हा नवीन आयटम आहे तुमच्यासाठी नवग्रह प्लेट. ही क्रिस्टलची दिसायलाच किती सुंदर दिसतीये, तर किती त्याचा असर होईल. घरामध्ये सगळ्यांचे ग्रह बिघडलेलेच आहेत, काळच आत्ताचा तसा आहे. तुम्हाला आधीच सांगितले मी, दुर्गा माता येऊपर्यंत कुठल्याही सुखाची अपेक्षा करू नका, कुठेही प्रवास बिनकामाचा करू नका, सगळ्या गोष्टीमध्ये व्यवस्थितच राहा. वाहन दुर्घटना आता अतिशय होणार आहेत, सगळे सांगत आहेत, किंवा मंगळ आहे म्हणजे जाळ निघणार म्हणजे ॲक्सिडेंट होणार, हे होणार, ते होणार, सगळं होणार आहे या 6 महिन्यामध्ये. तर वाहन दुर्घटना कवच जे आपलं आहे तेही स्टेटसला टाकलेलं आहे, तेही जरूर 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 वापरा. आता राख्या पटापट बुकिंग करा, कारण एवढाच आठवडा मी राख्या सेल करणार आहे. परत एक राख्यांचा लाईव्ह होईल आणि मग मी राखी स्टॉप करणार आहे, कारण खूप सारं काम माझ्याकडं शिल्लक आहे आणि खूप सारे नवी प्रोडक्ट्स अजून तुम्हाला दाखवायचे शिल्लक आहेत. तर 3 प्रोटेक्शन राखी आहे ही, की तुमची तिन्ही बाजूनी रक्षा होईल, कुणीही वापरू शकतं, लहान मुलं, आजी आजोबा, स्त्री पुरुष, सगळेजण, विद्यार्थी. ही आहे 7 चक्रा राखी, ही सुद्धा सगळेजण वापरू शकतात. सगळ्याचे रेटवरती दिलेले ह्याच्यावर दिले. ही आहे माझी फिरोजा राखी की ज्याच्यावर दिला आहे एंजल नंबर, जे तुम्हाला सुख, शांती, पैसा, समाधान, आरोग्य आणि वरतून तुम्हाला नेम फेम, अगदी तुमच्या घरामध्ये नेते असतील, अभिनेते असतील, अजून काय असेल तर जरूर ही फिरोजा राखी वापरा. त्याचप्रमाणे ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम जास्त आहे त्यांच्यासाठी ही आहे झिबू कॉईन, पण झिबू कॉईनवर ते नंबर नाही आहे, झिबू कॉईनची राखी तर ती सुद्धा तुम्हाला मस्तपैकी मिळणार आहे. तर रेट आपले तुम्ही त्याच्यावर बघा आणि फास्ट बुकिंग करा, नाहीतर बुकिंग बंद होणार आहे. ही आहे अजून एक ग्रीनजेटची राखी, मध्ये आहे कछोवा. किंमत विचारा, स्क्रीनशॉट घ्या, तिथं पण स्टेटस आहे, त्याला पण स्क्रीनशॉट घ्या आणि किमती विचारा. फास्ट बुकिंग करा राख्यांचं. ही 7 चक्रा राखी आहे, तर फास्ट बुकिंग करा राख्यांचं, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर राख्या मिळतील आणि योग्य प्रकारे रेकी करून, रेकी ग्रँडमास्टरकडनं रेकी करून तुम्हाला ते मिळतील. तर काल का परवा एक कमेंट होती की कुंचन सेवा अशी इकडनं घ्या तिकडनं घ्या आणि घरात करा. तर खुशाल करा, मला माझा ना तो बिझनेस आहे ना माझं काही आहे. खुशाल करा, तशीही करून बघा आणि कोणाकडनं पण ती सिद्ध करून मग ती करून बघा, त्याच्यामध्ये काय फरक असतो. जिथं माता लक्ष्मी तुम्ही पैशाकडं बघून तिचा अपमान करता तिथं ती पण तुमचा अपमान केल्याशिवाय राहणार नाही, या गोष्टी लक्षात ठेवा. तर चला आणखीन बरेच सारे न्यू आयटम आहेत, जसे जसे तुम्हाला हे बघा असे नवीन टॉवर बरेच सारे तयार केलेले आहेत, कुबेरचा केलेले आहेत, श्रीयंत्राचे केलेले आहेत, नवग्रहाचा सुद्धा तुम्हाला आता टॉवर मिळणार आहे. नवग्रहाचे किती प्रकार केले आहेत ते आता बघा तुम्ही, की श्रीयंत्राचा टॉवर मिळेल, कुबेर यंत्राचा टॉवर मिळेल, अजून खूप सारं काही आहे. तर या गोष्टींचा विचार करा, योग्य ज्योतिषांचा सल्ला घ्यावा, योग्य शिक्षकांकडनं शिक्षण घ्यावं, योग्य ज्योतिषाकडनं पत्रिका बघावी, योग्य ग्रँड रेकी मास्टर कडनंच रेकी घ्यावी, ग्रँड हिलरकडनंच हील करून घ्यावं. त्याचप्रमाणे जेमस्टोन स्पेशालिस्ट किंवा ग्रँड मास्टर त्यामध्ये सुद्धा होतं, तर त्यांच्याकडनं जेमस्टोन घ्यावेत, म्हणजे ब्रेसलेट घ्यावेत. त्याचवेळी तुम्हाला ते ओरिजिनल मिळतात आणि चांगले मिळतात किंवा त्याची योग्य माहिती मिळते की ह्याच्यातनं काय होतं किंवा हे का वापरावं. तर बाकी सगळी माहिती मी स्टेटसला तुम्हाला टाकत आहे. मस्तपैकी फिरोजाचा टॉवर जो आपल्याला लव्ह रिलेशनशिप आणि फेमस करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तर आज ह्याच्यावर ऑफर आहे. ऑफरची किंमत स्टेटसवर टाकलेली आहे. त्याचप्रमाणे सर्वांचा आवडता विषय झालेला तो म्हणजे 2025 आणि 26चा टॉवर. तर ह्याच्यावर काहीही ऑफर नाही आहे, पण तरीसुद्धा रेट सकट तुम्हाला मी ह्याच्यावर टाकलेला आहे. तुमच्या स्टेटसला बऱ्याच साऱ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. तर सगळ्यांनी या गोष्टी लक्षात ठेवा. आयुष्याचं जर कल्याण व्हायचं असेल तर आपला योग्य गुरु असणं, योग्य मार्गदर्शक असणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. रेकीचे क्लास 100 असतात, पण कुठंतरी एकाच ठिकाणी आपली एनर्जी जुळते आणि त्याचवेळी आपल्याला रेकी मिळते. तर थोडंसं जागृत व्हा की कशाला पण काही पण केलं तर काही पण होतं असं नाही. मी आजपर्यंत कधीही तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये हे पाहिलं नसेल की तुम्हाला करोडो रुपये मिळतील, तुम्हाला लाख रुपये मिळतील, नाही, हे शक्यच नाही आहे कधी कुठं. हां, तुम्हाला ग्रह तारे लक तुमचं सगळं सहाय्य करेल, पण केव्हा? जेव्हा तुम्ही कष्ट कराल तेव्हा. तुम्ही एखादा उपाय केला किंवा एखादा क्रिस्टल वापरला आणि तो तुम्हाला लखपती बनवेल किंवा करोडपती बनवेल असं नाही. तुम्ही एखादा क्रिस्टल वापरला, त्यातल्या त्यात तो हाय पॉवरचा वापरला तर तुम्हाला शनीची साडेसाती कमी होईल, तुमच्या धंदा व्यापारात पैसा अडकला असेल तो मिळेल किंवा धंदा व्हायला सुरुवात होईल. ह्याची कामं काय असतात ते थोडंसं लक्षात घ्या. हाय पॉवर क्रिस्टल म्हणजे काय याची माहिती मी आज स्टेटसला दिली आहे, ती नीट ऐका आणि त्याप्रमाणे आपण खरेदी करत जा आणि राहिलेले पैसे आपल्या मनी बँकमध्ये कसे जातील हे बघा. तर मनी बँक पण आहे, तिला पण आपल्या भरभरून प्रतिसाद तुम्ही देत आहात, त्यासाठी पण thank you. तर चला, अमावस्या आहे, अमावस्येला काय काय करायचं आहे या गोष्टी तुम्हाला कळल्या असतील. बाकी सर्व गोष्टी स्टेटसला बघा आणि बुकिंग करा. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.